माझ्या सर्व शिवभक्तांना नमस्कार. मी नेहमीच शिवभक्तीमध्ये लीन असतो. माझं नाव सूरज सूरज यदुराव सूर्यवंशी, गोत्र काश्यप. मला नेहमी असं वाटायचं की मी लोकांना काहीतरी त्यांच्या चांगल्यापणामध्ये आपण काही त्यांना सांगू शकतो किंवा एखाद्याला मदत करायची असेल तर मदत करण्यासाठी मी पुढाकार घेतला तर बऱ्याच वेळा असं दिसून येतं की लोकांना असं वाटतं की आपण बळजबरीच त्यांना मदत करायला हात पुढं करतोय. विशेष करून मी ज्यावेळेस दीक्षा घेतली, गुरुजींनी मला एकच सांगितलं होतं की शक्य तेवढी लोकांना मदत करूयात आपण. पण कधीकधी काय वाटतं की आपण लोकांना जी मदत करायला जातो, हात जो पुढं करतो, तर लोकांना असं वाटतं की ह्याच्यामध्ये माझा काही स्वार्थ आहे. मी बऱ्याच ठिकाणी वास्तूच्या व्हिजिटला गेलो किंवा एखाद्या व्यावसायिकाच्या कडे व्हिजिटला गेलो, तिथला निगेटिव्ह एनर्जी, वास्तुदोष किंवा इतर अनेक प्रकारचे दोष, आपण ज्यावेळेस त्यांना त्याच्यावर काम करून त्यांना सांगतो की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, तर काही जण आपला विश्वास ठेवतात, पण काही जणांना असं वाटतं की हे पैसे कमवण्यासाठीच हे करतात. त्यामुळं आता कसं, मी हा सुरुवातीला आता माझा हा पहिलाच ब्लॉगचा पहिला दिवस आहे. माझी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी मला कोणाला सांगायच्या असल्या तर सांगता येत नाही, बोलायचं असलं तर बोलता येत नाही, किंवा बोललो आपण एखाद्या पुढं व्यक्त झालो तर समोरचा आपल्याला काय म्हणेल याची पण भीती असते.
त्यामुळं समाजामध्ये मोस्टली यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक हे जे सामाजिक क्षेत्रामध्ये खूप जवळचं माध्यम झालं आहे की आपल्या भावना आपण व्यक्त करू आणि त्या व्यक्त करताना भले आपण एकटेच बोलतो आहे, पण ती पोस्ट केल्यानंतर कुठे कुठे पोचेल आपल्याला माहीत नाही. मी म्हणजे मी कसा आहे, माझ्यातला मी हे कसं ओळखायचं? जो तो स्वार्थ स्वार्थामध्ये एवढा म्हणजे एवढा स्वार्थी झाला आहे की म्हणजे सांगण्याच्या पलीकडे. म्हणजे जी म्हण होती आपल्या मराठीमध्ये, कामापुरता मामा, ही एक प्रकारे ती म्हण म्हणजे मला खूप योग्य वाटते. कारण ज्यावेळेस तांत्रिक क्षेत्रामध्ये आम्ही कामं करतो, लोकांचं भलं करायचा प्रयत्न करतो, तर ते आपल्याला काहीजणं खूप म्हणजे एवढे असे ट्रीट करतात जसं काय आपण कोणतरी देवाचा दूत आहोत. काहीजणं असे ट्रीट करतात, त्यांना असं वाटतं ये चल पैसे घे, काम कर आणि निघ पुढे. ते फक्त प्रोफेशनलीच राहतात. म्हणजे सगळ्या प्रकारचे लोक आहेत. काही समोर गोड बोलणारे आहेत, मागून नको ते बोलणारे पण आहेत. <laughs> विश्वास ठेवायचा कोणावर तेच कळत नाही. आपण एखादा चांगुलपणा धरून एखाद्याचं भलं व्हावं म्हणून एखाद्या दोन चांगल्या गोष्टी सांगितल्या तर काही जणांना आवडतात, काही जणांना आवडत नाही. काय करायचं आणि काय म्हणजे कधी कधी आम्ही लोकांना अडचणीतून बाहेर काढतो, पण कधी कधी अशी समस्या आमच्याबरोबरच येते की आम्हीच अडचणीत असतो, की समोरचा अशा पद्धतीने आपल्याबरोबर व्यक्त होतो की त्याच्याबरोबर आपण कसं व्यक्त व्हायचं तेच कळत नाही.
आणि खरं तर आता हा ब्लॉग मी बनवतोय खरं, तुम्हाला आवडतोय नाही आवडतोय माहीत नाही, पण माझी एक इच्छा आहे, तुम्हाला सर्वांना सांगतो, मी हे जे ब्लॉग्स आहेत ते बनवणार आणि ह्या ब्लॉग्समार्फत तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचणार वेगवेगळे विषय घेऊन, म्हणजे तांत्रिक घ्या, देवाचे म्हणा, घरगुती समस्या घ्या, लोकांना असलेले प्रश्न त्यांचे उत्तरं पण या माध्यमातून द्यायचा मी प्रयत्न करेल. हे बघा, आपण मनुष्य आहोत. मनुष्याचा जन्म ज्यावेळेस मिळतो, मग गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, करोडपती असू द्या किंवा अरबपती असू द्या, देवाने सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या वाट्याला दिलेले आहेत. असं नाही की खूप करोडपती आहे आणि त्याला दुःख नाही आहे, आणि असं पण नाही आहे की गरीब आहे पण सुखासुखी आहे. जर सगळे सुखी राहिले असते तर या धर्तीवर देव नाही का तयार झाले असते. देवबाप्पा पण अशा पद्धतीने गाठ मारतो सगळ्यांची <laughs> की सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख, याच्यामध्येच मनुष्य आणि त्याचा संसार गुरफटून जातो. खूप उशिरा येणारं ज्ञान म्हणजे काय माहिती आहे? तुम्ही भगवद्गीता वाचताय, दत्तपुराण वाचताय, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या धर्माचे, कोण कुराण वाचतील, कोण बायबल वाचतील, पण हे ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न असतो. आपल्याला आपण काय करतोय हेच कळत नाही. अख्खं जीवन आपण बरबाद करून टाकतो.
आयुष्यामध्ये तुम्ही सांगा मला, आधी शाळेत जायचं, मग कॉलेजामध्ये, कॉलेज झाले की लगेच नोकरीच्या मागे, नोकरीबरोबर छोकरी, आणि या सर्व अय्याशीमध्ये कधी लग्न होतात, पोरं होतात आणि त्यांच्या शिक्षणाचा खर्च, घराचं ई एम आय, पर्सनल लोनचे ई एम आय, कधी डोक्यावर कर्ज होतं आणि ते काही जणांचं उतरतं तर काही जणांचं उतरत नाही आणि आयुष्य त्याच्यामध्येच भरडून जातं. बाकीच्या तर समस्या वेगळ्या. कुलदैवताचे पूजन राहते, कुलदैवताकडे बघत नाही. आपले सगळे मित्र चालले, सा टूर काढली चाललाय, साईबाबाला चाललेत, स्वामींकडे चाललेत. वेगवेगळ्या धर्माचे लोक वेगवेगळ्या ठिकाणी जातात, पण तुमचा कुलधर्म कुलाचार काय आहे कोणालाच कळत नाही. मग अडचणीत सापडले मग ती कात्री अशी असते की सुटता सुटत नाही लवकर. प्रत्येकाने प्रत्येकाच्या कुलदैवताकडे पाहणे गरजेचे आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत अशा की मी तुम्हाला ब्लॉगच्या या माध्यमातून सांगत जाईल. तुम्हाला खरंच जर काही असं वाटत असेल की आपल्या वास्तूमध्ये दोष आहेत, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहेत, घरात आजारपण चालू आहे, एकाचं बरं झालं की दुसऱ्याचं काहीतरी निघतं, घरात पाळणा लवकर हलत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे, व्यवसायामध्ये बरकत नाही आहे, घरावर कोणी करणी बाधा काहीतरी करून ठेवलं आहे किंवा कोणाला खाण्यामध्ये काय दिलं आहे, वशीकरण केलं आहे, कोणाचं अभ्यासात लक्ष लागत नाही आहे, कोणाचा नवरा बायकोला साथ देत नाही आहे, घरामध्ये सारखी किरकिर चालू आहे, कोणाचा कोणाला ताळमेळ लागत नाही आहे, अशा भरपूर गोष्टी आहेत. आणि त्याचा परिणाम घरामध्ये आज असंतुष्टता, नको त्या गोष्टींमुळं, छोट्या छोट्या गोष्टींमुळं घरामध्ये भांडणं होणे आणि ती अशी विकोपाला जाते. आणि नंतर सगळं थंड झाल्यावर आपण विचार करतो, अरे एवढी भांडणं झाली पण कशामुळे? आणि काहीतरी निघतं एखादी क्षुल्लक गोष्ट. काय आता तुम्ही सांगा मला. मग ह्या गोष्टी अशा ज्या घडतात, घडवल्या जातात, त्याच्यामागं कुठेतरी कारण असतं. त्या कारणाचा शोध आपण घ्यायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही जर खरंच माझं म्हणणं तुम्हाला पटत असेल तर माझं हे चॅनल जे आहे त्याला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला एवढा माझ्याकडून शब्द आहे या सूरजकडून, तुमचे काहीही अडचणी असू द्यात, शंभर टक्के सोडवण्या एवढा मी देव तर नाही आहे, पण नाईंटी नाईन पर्सेंट तर शंभर टक्के सोडू शकतो. तेवढी भोलेनाथांची कृपा, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने शंभर टक्के करू शकेल याची मला खात्री आहे. गेले कित्येक वर्ष प्रामाणिकपणे सर्वांचं चांगलं करण्याचा प्रयत्न मी करतो आहे. त्यात भोलेनाथांनी मला यश पण दिलं आहे. माझी हीच इच्छा आहे की सर्वांचं भलं व्हावं. हां ठीक आहे, सर्वांचे कर्म चांगले नसतात, पूर्वजन्माचं संचित पण असतं, पण कुठेतरी या सर्व गोष्टींना आळा घालायला पाहिजे, गाठ मारून कुठेतरी सोडा ठेवायला पाहिजे, कुठेतरी सोडून द्यायला पाहिजे. त्याशिवाय तुम्ही सरळ मेन रोडवर येणार कसे?
पुढच्या तुमच्या येणाऱ्या पिढींना पण चांगलंच पाहिजे ना. नाहीतर बिचारे ते जन्माला यायचे आणि म्हणायचे काय आमचा जन्म आहे, गरिबीमध्येच कर्ज फेडण्यातच चालला आहे. तसं कोणाच्या बाबतीत व्हायला नको. अभ्यासू सगळेच असतात, हुशार पण असतात, काही हुशार निघतात, काही थोडेसे कमी हुशार, काही ढ असतात. पण देवाने प्रत्येकाला त्यांचे त्यांचे कार्य दिलेले आहेत आणि ते त्यांचे कार्य करत जातात. असा या धर्तीवर एक तरी माणूस आहे का सांगा बरं? तो कुठून ना कुठून पैसे कमवतो, आपलं घर चालवतोच ना. मग हे कोणाचं कार्य आहे हो? घरामधली आपली गृहिणी जेवण काय बनवायचं हा विचार करत असते, पण सकाळी उठल्यावर अचानक उठते, तिला काय करायचं ते करते बरोबर. या सर्व गोष्टी कोणतरी आपल्याला चालवत असतं हे लक्षात ठेवा. आपण आपण एकटे नाही आहोत, वरचा भगवंत आपल्याला चालवतो. आपली गॅरंटी आहे का? पुढच्या सेकंदाला काय होईल कोणाला माहीत नसतं, पण चाललोय ना आपण सर्व. मग ते जसं चालवतात तसं चालायचं. आपण फक्त कुठं चुकलो असेल, चुकीचं कार्य झालं असेल किंवा कोणी चुकीचं बळजबरी आपल्यावर काय केलं असेल तर त्या गोष्टी सुरळीत करण्यासाठी म्हणूनच आपण पाहायचं. एखाद्याचं चांगलं झालेलं दुसऱ्याला आवडत नसतं. त्यांनी काय केलं की मग त्याचं तर सुद्धा चांगलं होत नाही कधी, पण आपल्याला पण अडथळे येतात अशा वेळेस, बघवत नाही. एखादीचा चांगला संसार चाललाय, कोणतरी मीठ टाकतंय त्याच्यात, आणि नीट करायचं म्हटलं तर शेवटी आपण पण नीट करणारच ना. या सर्व गोष्टी जपून करायला हव्यात, कारण सर्वच गोष्टी आपण म्हणतो करू, हे असं वाटतंय सोपं, पण काही गोष्टी सोप्या नसतात. सर्व जर सोपं असतं तर प्रत्येकाला त्रास झाला नसता, जो तो सुखासुखीच राहिला असता ना.
पाहू आता. मग इतर निर्णय घेतला आहे की रोज एखादा तरी ब्लॉग टाकायचा आहे, एखाद्या विषयावर बोलायचं. आज मी मुद्दाम सगळ्याच विषयांवर बोलतो आहे, कारण तुम्हाला पण कळायला पाहिजे की मी काय करतो आहे, मी कोण आहे. विषय तर भरपूर असतात. तुम्हाला खरंच वाटत असेल की माझा ब्लॉगमधून काही तुम्हाला ऐकून पण चांगलं वाटेल किंवा तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी मी तुम्हाला जर मदत करतो आहे ती पण आवडली तर तुम्ही सदैव माझ्याबरोबर राहा, हेच मी आपल्या च सर्वांच्या चरणी इच्छा व्यक्त करतो आणि भोलेनाथांना स्मरून आजचा हा ब्लॉग संपवतो. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझा हा चॅनल. उद्या नवीन विषय घेऊन पुन्हा भेटू. नमस्कार. ॐ नमः शिवाय.